ए घाबरला घाबरला. खरी कंडिशन म्हणजे हे आहे. नीट वाचा, स्वतःच्या मुलगाला 12,000 पगार आणि जावाई 60,000चा पाहिजे. वा रे वा दुनिया. आमच्या गावची यात्रा म्हणजे सपला की विषय. तर भावांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आमच्या गावची यात्रा आहे आणि आम्ही आज यात्रेत फिरायला चाललोय. बघा, संकेत शेठ आपल्या सोबत आहेत. पाठीमागे एक आपली गाडी आहे, पाठीमागनं पण यायला लागल्यात. आणि आज कुस्त्या बी आहेत, त्या पहिला सगळ्यात पहिला कुस्त्या बघायला जाणार आहे, त्याच्यानंतर यात्रा फिरणार आहे. पूर्ण यात्रा फिरतेला व्हिडिओ करतो, पूर्ण ब्लॉग बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं भावांनो विसरू नका. पूर्ण एन्जॉय करताना सगळा दाखवतो. तर आम्ही चाललोय आभारपटा चौकात आहे. बघा चौक, हे ग्रामदैवत, ग्रामदैवतची कमान आहे. आणि आम्ही आता चाललोय, जरा डायरेक्ट यात्रा गेल्यावर व्हिडिओ चालू करतो, डायरेक्ट पुस्तक बघताना व्हिडिओ चालू करतो. ओके. ए की रे
माणसं किती आहेत बघा.
गर्दी एवढी झाल्या, बसायला जागा नाही. तिथनं एक मिनिट इकडं आलोय, तुम्हाला दाखवतो थांबा, व्हिडिओ बघा केवढी गर्दी झाल्या बघा.
नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीची. बोल बजरंगबली की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.
सर्वांच्या समोर हे वर्तमानपत्र येतंय, त्याच्यामध्ये.
पुस्तक बघायला आलोय आणि या पोरांचं काय चाललंय बघा. हे विसला बघा, हे बघा रील्स चालू आहे. आणि इथं बघा फोटोशूट चालू आहे. इथं कुस्त्या बघायला आलोय का फोटोशूट करायला आलोय तेच समजून झालंय. हे बघा, हे बघा गाडी मिळाल्या म्हणून फोटो काढल्यात, व्हिडिओ करायल्यात. भावानो एवढी गर्दी झाली आहे बघा, तुम्हाला दाखवतो गर्दी.
कुस्ती करायची आहे, कुस्ती करायची आहे.
आणि स्क्रीन लावले तर स्क्रीन बंद पडल्या बघा. स्क्रीन बघायला बसलात माणसं, स्क्रीन अरे चालू झाले चालू झाले चालू झाले. इकडे स्क्रीन बी लावल्या, विषय नाही. माणसं कशी बघायला बघा, आमच्याकडनं हो तिकडे बघा. <laughs> माणसं माझ्याकडे बघायला. नेपाळचा Deva thapa चंदूरगाव आलेला आहे, त्याची कुस्ती चालू आहे बघा. सुट्टी नाही, गेला गेला नाही नाही नाही.
ओ आज एक नवल देखील रे भाई, मुंगीने हत्ती संगे केली लढाई.
मांडीच्या खालनं गेला डायरेक्ट. अबाक अबाक अबाक. मामा जरा सरा पब्लिक ढीग. ए खतरनाक सीन गेला. शड्डू मारला, शड्डू शड्डू मारला, शड्डू. ए घाबरला घाबरला. अबाक अबाक. ए कुस्ती घ्या आला यो. आज महाप्रसाद बी आहे आणि आम्ही पहिला महाप्रसाद खायला आलोय. बघा संकेत, ए हळू का की संदीप शेठ. बघा खीर आहे, भात आमटे. पहिला महाप्रसाद खाण्याचा. आमची पोरं तिथं बसतात बा. ए विष्णू, ए इकडे ये ताड घेऊन. हा संपला विषय. महाप्रसाद खाऊन आणि कुस्त्या बघायला जाणार आहे. कुस्त्या बघून झालं की आज संध्याकाळी ऑर्केस्ट्रा बी आहे, ते बी व्हिडिओ दाखवतो तुम्हाला. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा भावानो. व्हिडिओला लाईक केला नसेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हा काय संपला की विषय. महाप्रसाद लय महागात पडला आहे, कारण आमची चपलं गेल्यात. माझं काय गेले नाही. हे काय संकेत गेले, संकेत आज आलाय. होय प्रदीप शेठ चप्पल कुठं आहे? चप्पल कुठे गेले रे? काय चप्पल काय झाले भावाला? चप्पल काय झाले? आम्ही घरला चाललोय आता. एवढ्या गर्दीत जाऊ कुस्ती बघण्यापेक्षा इथनं कुस्ती कसली दिसते बा. हो. शेवट हो. आणि इकडे स्क्रीन लागल्या, सुट्टी नाही
यापैकी कोणती
भावानं. एकसारखं घड्याळ घेतलं, एकसारखं.
100 रुपयात खरेदी करा.
सपला की विषय.
बॅट बॉल, मोठा रुमाल यापैकी कोणती एक वस्तू फक्त 20 रुपयात खरेदी करा. महिलांनो, युवतींनो.
अंधारात शार्प्या कसल्या दिसायला बघा. हे बघा भावानं, चंदुरात धमाका ऑर्केस्ट्रा आलाय, तो बघायला आलोय आम्ही. आणि आम्ही कुठं बसलोय माहिती आहे काय? बघा पाण्यावर, पाण्याच्या वर बसलोय, बरोबर पाण्याच्या वर, पाण्याच्या वर बघा सगळे खाली आहेत.
आले वर.
बघा इथनं पाळणा दिसते तुम्हाला. बघा ह्यो भाऊ इथं आमच्या संघ येऊन बसला.
आमचं बघून आल्यात सगळे वर.
<laughs> आमचं बघून सगळे वर आला बाबा.
ऑर्केस्ट्रा ऑर्केस्ट्रा सुट्टी नाही.
ठिकाणी
हे बघा इथं इथे एक पाळणा आहे, इकडे एक पाळणा आहे, इकडे ऑर्केस्ट्रा चालू आहे.
समोर स्क्रीनवरती लाईव्ह टेलिकास्ट त्या ठिकाणी केलं जाते.
बघा सगळे खाली आहे तिथं, विषय नाही.
सगळ्या तरुण मित्रांना विनंती आहे, पुरुष मंडळीला विनंती आहे.
बघा बघा पब्लिक ढीग. आणि फायनली भावांनो रात्रीचा बरोबर 1 वाजलाय, 1 वाजलाय. आणि अरे 1 वाजलाय काय, थांब थांब दिसेना. हा बरोबर 1 वाजलाय. आणि आता पूर्ण आमची यात्रा फिरून झाल्या. आता आम्ही घरला चाललोय. आमच्या गाड्या काढायला आमचे मित्र बघा येत आहेत. आणि आता रात्री फिरून झालेल्यांची तोंड बघा, <laughs> तोंड वाळल्यात सगळे. आणि आता आम्ही घरला चाललोय. तर चला या व्हिडिओला इथंच एंड करूया. भावांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला बी लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाता जाता सबस्क्राईब पण करून जावा. व्हिडिओ कसा वाटला काय वाटला कमेंट करून नक्की सांगा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.